दाखल करण्याला सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीनं त्या माध्यमातून कुठेतरी हॅरेसमेंट होते.
नाही, हे बघा, आपण तेच सांगितलं ना, गुन्हे दाखल होणे आणि तो देखील 376 सारखा गुन्हा दाखल होणे, आपण पाहिले असेल असे कितीतरी घटना घडल्यात का अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अनेक लोकांनी आत्महत्या देखील केलेली आहे. कारण हा गंभीर गुन्हा आहे. आज ठीक आहे, अरविंद म्हात्रेला गुन्हा दाखल केला, त्यांच्या परिवाराला या सगळ्याविषयी कल्पना आहे, आज त्यांची मिसेस देखील इथं आहे आणि म्हणूनच त्या गोष्टीचं गांभीर्य किंवा तेवढं टेन्शन अरविंद म्हात्रे नाही. अन्यथा जर त्यांच्या परिवाराला तशा प्रकारची कल्पना नसती तर आज माहिती नाही की त्यांच्यावर काय करण्याची वेळ आली असती. म्हणून मी माझं कपिल पाटलांना स्पष्ट आव्हान आहे, तुम्ही निवडणूक लढा, विकासाच्या मुद्द्यावर लढा. लोकांनी तुम्हाला 10 वर्ष खासदार बनवलं, तुम्ही 3 वर्ष मंत्री होता आणि या सगळ्या कालावधीमध्ये तुम्ही काय कामं केली? आणि ही जी मंडळी आहे ना, ही त्यांच्या गावातील आहे. त्यांच्या गावात आज अंगणवाडी नाही, त्यांच्या गावात शाळेची दुरावस्था पहा, रस्त्यांची दुरावस्था पहा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या गावात पहा. त्यांनी जी गावं दत्तक घेतली होती, सोनाळे आणि शहापूरमधील सापगाव, तुम्ही त्या गावात देखील जाऊन बघा. म्हणजे अशा प्रकारचं निष्क्रिय 10 वर्षे काहीही केलं नाही, फक्त निवडणूक समोर आली का अशा प्रकारच्या लोकांना खोटे गुन्हे दाखल करायचे, खोटी आश्वासनं द्यायची, खोटे नारळ फोडायचे, अशा प्रकारचं काम हे करत आहेत. आणि मी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून कपिल पाटलांना आव्हान, विनंती वजा सूचना देखील करतो की अशा एवढ्या खालच्या थराला जाऊन कुठल्याही प्रकारची नीच हरकत करू नका. हे कोणीही करू शकतो, हे करण्यासाठी मर्दानगी लागत नाही, हे नामर्दाचं काम आहे आणि हे काम तुम्ही करू नका. तुम्ही 10 वर्ष खुर्ची उभवले, सत्ता भोगले, त्याच्यामुळे 10 वर्षात तुम्ही ॲज अ खासदार काय काम केलं हे दाखवा आणि निवडणुकीला सामोरं जा. आणि एक लक्षात ठेवा, यापुढं जर अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा दाखल केला तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. माझ्याकडे अनेक लोक आले होते का आपण देखील असा प्रकारचा गुन्हा दाखल करू शकतो, पण मी स्पष्ट सांगतो, हे माझ्या तत्वात आणि माझ्या रक्तात नाही. म्हणून तुम्ही देखील कपिल पाटील आणि तुमचे कुटुंबीय, तुम्ही देखील या गोष्टीपासून, या नीच हरकतपासून दूर राहा. तुम्ही लढा, वैचारिक लढाई लढा. ही माझ्या आजच्या दिवशी विनंती वजा तुम्हाला सूचना आहे.